आराम से होता, बाहेर निकलतो होता तो बाहेर निकल, बाहेर खींच, बाहेर खींच, बहुत बड़ा है. ओ एक नंबर मित्रांनो, मयाला मोठ्या साईजचा दांडे आलाय, कडक साईज आहे दांड्याची.
ओ भारी भारी भारी.
ओ एक नंबर मित्रांनो बघा, आणि कडक साईजचा भेटलाय, फुल मोठी साईज आहे.
ओ हो हो भारी.
कशी मित्रांनो खेकडा खालून आलेला आहे,
ओ भाई भारी.
एक नंबर. अरे आराम से आराम से इधर. बघा मित्रांनो, पोगोली मी खालून फिरवली आणि हा आपल्याला चांगला साईजचा खेकडा भेटला. ओ एक नंबर मित्रांनो बघा, जोडी आली खेकड्यांची.
ओ
आले जरा वरती सर.
ओ वाव.
एक नंबर मित्रांनो बघा, लाल भरक खेकडा आलेला आहे, लाल भरक आणि माल कडक. त्याने मुशी पण सुट्टी केली आहे बघा. मुशी आपण बांधली होती ना, ती वेगळी केली, जाम ताकद लावते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण सकाळच्या वेळी खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. आता समुद्राची भरती सुरू झालेली आहे आणि सकाळ सकाळी मी उठून लगेच पोगोल्या टाकण्यासाठी आलो आहे. माझ्याजवळ 15 ते 20 पोगोल्या आहेत बघा, अख्खी पिशवी भरलेली आहे आणि या सर्व पोगोल्या आज मी वापरणार आहे. एवढ्या पोगोल्याने आपण खूप सारे खेकडे पकडू शकतो. त्याच्यानंतर आज आपण चाऱ्यासाठी वन ऑफ the best चारा आणलेला आहे, मुशी. खेकडे पकडण्यासाठी सर्वात महत्त्वाचा चारा म्हणजे मुशी. जर तुमच्याकडे मुशी असेल तर तुम्हाला खेकडे भेटण्याचे चान्सेस अधिक जास्त होतात. तर आज आपल्याजवळ मुशी आहेत, बेबी शार्क, याला सर्वात जास्त खेकडे भेटतात. त्याच्यानंतर मुला आला, मुले, त्याच्यानंतर कोंबडीचे पाय पण असतात. पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे मुशीचा चाराच आहे. जर तुम्ही विचारले ना की खेकड्यांसाठी चारा चांगला कोणता असतो, तर मी मुशीचे पायच तुम्हाला रेकमेंड करेन. आणि आज आपल्याजवळ भरपूर चारे आहेत, मुशी भरपूर आहेत, कारण आपली जेव्हा बोट मासेमारीसाठी गेली होती त्यावेळी मला बोटीमध्ये खूप मुशी भेटल्या होत्या. त्याच मुशी मी आज चाऱ्यासाठी वापरणार आहे. खूप मजा येणार आहे, कारण मुशी हा चारा एकतर वास भरपूर देतो, म्हणजे याचा स्मेल असतो ना, वास असतो ना, त्याच्याला खेकडा लवकर अट्रॅक्ट होतो. आणि हा चारा असा आहे की लवकर संपत पण नाही, म्हणजे याचे डबल फायदा आहे, दोन बेनिफिट आहेत. कोंबडीचे पाय जास्त वेळ टिकतात पण त्याचा वास नाही. आता आपण चारा लावून घेऊ फटाफट. मुशी अशी मधून फोल्ड करायची. जर मोठी असेल तर तुम्ही एकाचे दोन पण करू शकता. आपल्याजवळ भरपूर मुशी आहेत तर मी एक एकच अख्खी बांधणार आहे. अशी मधून फोल्ड केले आणि टाईट बांधायचे. जेवढी तुम्ही टाईट बांधू शकता ना गाठ, तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, नाहीतर खेकडा चारा घेऊन जाऊ शकतो. बघा असे टाईटमध्ये गाठी मारायच्या आहेत.
भरपूर पोगले आहेत आणि ते आम्ही सर्व बांधणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या मुशी, म्हणून त्या अजून सुटल्या नाहीत, पण हरकत नाही, बांधण्या इतक्या तरी सुटलेल्या आहेत. सकाळची वेळ आहे, चहा घेतला आणि तसाच मी निघलो, कारण समुद्राची भरती आहे ना ती 4 वाजल्यापासून सुरू झाली आहे, सकाळच्या 4 वाजल्यापासून. मित्रांनो, ही आपली पोगोली आहे आणि मध्ये आपण चारा लावला आहे. जर खेकडा हा चारा खाण्यासाठी आला तरीसुद्धा त्याला पोगोलीच्या आतमध्ये शिरायला लागेल आणि जेव्हा खेकडा चारा खात असेल त्यावेळी आपण पोगोली उचलू आणि खेकडा पोगोलीच्या आतमध्ये आपल्याला सापडेल. आता भरती आले बघा, पाणी येताना तुम्हाला समजेल. पाशी जा. पाणी किती दिसतं, पाण्याचा प्रवाह आतमध्ये येताना तुम्हाला समजेल. भुकायलात, कारण आता बोटींची मासेमारी बंद आहे ना, त्याच्यामुळे खेकडे आता बोटी जात नाही ना मासेमारीसाठी, तर त्या कुत्र्यांना जास्त काही खायला भेटत नाही. जर मासेमारी सुरू असेल ना तर मासळीवरच हे सर्व कुत्रे जगतात. म्हणजे बोटींची जी मासळी आपण सुकवण्यासाठी घालतो ना त्याच्यातली ते काही मासे खाऊन टाकतात. बंद कर. मित्रांनो, आता सर्व पोगलेंना मी चारा लावून घेतलाय आणि आता आपण पोगले टाकण्यासाठी सुरुवात करू, कारण आता समुद्राचा पाणी वरती यायला सुरुवात झाली.
टाक बस.
खूप मजा येणार आहे, कारण आज समुद्राचं पाणी गढूळ आहे. गढूळ पाण्यामध्ये आपल्याला खेकडे चांगले भेटतात. आज आपल्याजवळ मुशीचा चारा आहे, मुशीचा चारा सर्वात बेस्ट. मित्रांनो, आता आपल्या सर्व पोगले टाकून झालेले आहेत आणि आपण आता 10 मिनिटं थांबणार आहोत. 10 मिनिटं थांबू, तोपर्यंत सर्व खेकडे आहेत ना ते चाऱ्याच्या शोधामध्ये बिळातून बाहेर निघतील आणि आपल्या जे पोगले आहेत त्याच्यामधला चारा खाण्यासाठी ते सुरुवात करतील. आणि 10 मिनिटांनंतर आपण जेव्हा पोगले उचलू ना तेव्हा तेच खेकडे आपल्याला पोगोलीमध्ये चारा खाताना भेटतील. आपण जेव्हा पोगोली उचलू तेव्हा ते खेकडे पोगोलीच्या आतमध्ये शिरतील, खूप मजा येईल. आणि मित्रांनो, आज माझ्याबरोबर मयांक आहे, आम्ही दोघेजण आलो आहोत खेकडे पकडण्यासाठी.
नाही.
आणि 10 मिनिटानंतर आम्ही दोघे जण उचलणार आहोत. मी सुद्धा पोगोल्या उचलेन, त्याच्यानंतर मयाला देईन थोड्या पोगोल्या, तो सुद्धा उचलेल. दोघे जण मिळून खेकडे पकडू, मजा येईल. चला आता भेटूया 10 मिनिटानंतर. मित्रांनो आता 10 मिनिटं पूर्ण झालेत आणि पोगोल्या उचलण्याची वेळ झालेली आहे. समुद्राचं पाणी पण खूप वरती आलं आहे. तर बघूया आपल्या मुशीच्या चाऱ्याला आज कसे खेकडे भेटतात ते. चला, पहिलीच पोगोली आता मी उचलतोय. पहिली पोगोली आहे रिकामी. आणि बघा मित्रांनो, एक फुंग्याचा खेकडा आलेला आहे, पण तो लहान आहे, तर याला पण सोडू. ओ एक नंबर मित्रांनो, बघा आपला पहिलाच खेकडा आणि कडक साईजचा भेटलाय.
ओ हो हो, भारी.
फुल मोठी साईज आहे.
उधर उधर उधर.
बघा ना मित्रांनो, मोठ्या साईजची कुयली आहे, कुयली एकदम भारी साईज आहे. बघा कडक. आता त्याला बांधून घेऊ. बांधून घेतलेला खेकडा की जास्त वेळ जिवंत राहतो. खेकडे जमेल तर बांधून घ्यायचे, कारण बांधलेले खेकडे खूप दिवस जिवंत राहतात. मस्त साईज आहे. आणि आता पाणी पण वरती येतोय, तर बघू अजून आपल्याला पुढे खेकडे भेटण्याची शक्यता आहे. पाणी जसं वरती येतो ना तसे आपल्याला खेकडे भेटू शकतात. आता आपली बोनी झालेली आहे. बघा मस्त साईजची कुयली भेटली. पहिलीच आपली कुर्ली आहे, म्हणजे पहिलाच खेकडा, पण मोठ्या साईजचा भेटला. चला एक नंबर मित्रांनो, बघा जबरदस्त साईज आहे. आपला दुसरा खेकडा, पहिले एक नंबर भेटला आणि हा मीडियम साईजचा आहे. याच्यापेक्षा छोटी साईज असती तर आपण ती सोडली असती. दांडे आहे आणि याला मी आता बांधून घेतो. आपला दुसरा खेकडा दांड्या.
ओ वाव.
एक नंबर मित्रांनो, बघा लाल भरक खेकडा आलेला आहे. लाल भरक आणि माल कडक. त्याने मुशी पण सुट्टी केली आहे बघा. मुशी आपण बांधली होती ना, ती वेगळी केली. जाम ताकद लावतो,
ओ.
शिगीवरती बाईक पकडलं
नाही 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 नाही.
बघा, लाल फंग्यान. आणि हा आपला तिसरा खेकडा आहे, चांगल्या साईजचा तिसरा खेकडा. आणि मुशी बघा कशी केली ती.
बघा मित्रांनो, लागोपाठ आपल्याला चौथा खेकडा आलेला आहे. चौथा खेकडा, पण याची साईज जरा बारकी आहे, तर याला मी सोडून देतो. साईज याची लहान आहे तर याला आपण नाही घेणार, याला पण सोडून देऊ. मित्रांनो लहान खेकडे भेटले ना तर त्यांना नेहमी सोडून द्या, कारण ते मोठे झाले की तुमचाच फायदा आहे, ते परत तुम्हालाच भेटतील. लहान खेकडे पकडून काय उपयोग नाही. मोठं जोश होता, मोठं मोठं. हो एक नंबर मित्रांनो, बघा जोडी आली खेकड्यांची.
ओ.
आले जरा वरती चल. मयाला दोन खेकड्यांची जोडी आली. चल तर वरती चल. आयला जरा पुरुष आयला आयला मग आयला स्वराज होती ती बारकुल्या. बघा मित्रांनो, एकाच पगामध्ये दोन दोन खेकडे आल्यात, पण ते दोन्ही लहान आहेत आणि आम्ही ते सोडून देऊ. बघा एक गेला आणि दुसरा पण आता जाईल. हा मगाशी तुको. अरे यार चाल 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 चाल, येडा ये भाई जा तू. गेलं. तर मित्रांनो छोटे खेकडे तुम्हाला किती पण भेटू दे, ते सर्व सोडायचे ना माया. फिरवून दे, आलोच टाक. हो बघा मित्रांनो, पुन्हा एकदा लहान खेकडा आलाय. मयाच्या हातामध्ये लहान खेकड्यांची कमालच झाले. तो आपण सोडू पण, जास्त लहान आहे. आणि सोडू ना, चालतो. बघा ना किती खेकडे आले आपल्याला, 4-5 लहान खेकडे भेटले, ते आपण सर्व सोडून दिले. हो एक नंबर मित्रांनो, मयाला एक खेकडा आलेला आहे. बरं आहे, वरती चल वरती चल. मयाला कधीपासून लहान साईजचे खेकडे भेटत होते आणि आता मस्त भेटलाय. शिका दोन्ही हातांना, दोन्ही हातांना करंडी धर. हां करंडी धर, दोन्ही हातचे पक्का कर. बघा मित्रांनो, मस्त साईजचा धांडे आहे आणि मुशीची हालत बघा कशी केली. मुशी जवळजवळ त्याने संपवून टाकले. या मुशा जरा बारीक साईजच्या आहेत, त्याच्यामुळे खेकडा खाऊ शकतो. जर मुशीची साईज अशी जाडी असेल ना, जाडी, तर ती खेकड्याला चावत नाही. मस्त आहे. तर याला बांधून घेतो आणि हा खेकडा मयाने पकडलाय. कडक दे, मी बांधून देते.
याच्यापेक्षा छोटे साईज असेल ना तर आम्ही नाही घेत खेकडा, कारण जास्त बारीक खेकडे पण घेऊन काय अर्थ नसतो. बारीक 10 घेण्यापेक्षा मोठे 3-4 पकडलेले बरे. पण काही लोकांना एकदम बारीक बारीक भेटतात ते पण घेऊन टाकतात, त्याच्यामुळे खेकडे भेटायचे कमी होतात, ते खेकड्यांची संख्या खूप कमी होते. मस्त आहे. हा वाटते चौथा खेकडा आहे आपला. चला आता एकूण आपण खेकडे पण बघून घेऊ, आतापर्यंत आपल्याला किती भेटले ना ते सुद्धा आपण बघून घेऊ खेकडे. जबरदस्त. आणि आता तुम्हाला पिशवीमध्ये दाखवतो एकूण की आपल्याजवळ किती आहे. हा आपला पाचवा खेकडा आहे. अजून थोडे खेकडे भेटल्यानंतर आपलं जेवायचं काम होईल, म्हणजे आपण 1-2 खेकडे पकडू आणि घरी जाऊ. चला.
ओ
हो बघा मित्रांनो, एक मीडियम साईजचा आहे, पण हा आपण घेणार नाही कारण दिसायला थोडा छोटासा वाटतो, तर याला पण सोडून देऊ. मया सोड त्याला. आज आपण 4-5 खेकडे असेच सोडून दिले लहान साईजचे.
अरे साला नीचे से.
बघा मित्रांनो, एक खालून होडी आली होती, ती आपण पोगोली उलटी करून पकडली, पण ही आपण घेणार नाही, अशीच एक मजेसाठी मी उलटी फिरवली होती. कशी मित्रांनो, खेकडा खालून आलेला आहे,
ओ भाई भारी.
एक नंबर. अरे आरामसे आरामसे नाही. बघा मित्रांनो, पोगोली मी खालून फिरवली आणि हा आपल्याला चांगला साईजचा खेकडा भेटला. बघा पोगोलीची चारा आहे ना तो खालून आहे, म्हणजे पोगोली उलटी आहे सध्या. आता आता बरोबर सीधी झाली पोगोली, म्हणजे खेकडा खालून टांगला होता. दगडामध्ये पोगोली अशी व्यवस्थित बसत नाही, खालून फटी राहतात आणि त्या फटीमध्ये खेकडा शिरण्याचा प्रयत्न करतो. चांगल्या साईजचा आहे आणि हा पण धांड्याचा आहे, मस्त आहे. याला बांधून घेते मी पण.
भारी काम झालेलं आपलं. आतापर्यंत जे खेकडे भेटलेत ना त्याच्याने आपलं जेवायचं काम होईल. आज लहान खेकडे जास्त भेटत होते, पण आपण सर्व सोडून दिले. आणि तुम्हाला जर भेटले ना लहान साईजचे खेकडे तर तुम्ही पण ते सोडूनच द्या. आणि आता बघा आपले सर्व एकूण खेकडे बघा, भरपूर खेकडे झालेले आहेत. आता पिशवी फुल उठा उठा, आरामसे आरामसे उठा, बाहेर निकालता होता तो बाहेर निकाल, बाहेर खींच, बाहेर खींच, बहुत बडा. ओ एक नंबर मित्रांनो, मयाला मोठ्या साईजचा दांडे आलाय, कडक साईज आहे दांड्याची.
हो, भारी भारी भारी.
यावर हॅलो रे हॅलो, चलो जा घेऊन चलो.
दुसरा हात घ्या.
नाही बघा मित्रांनो, येईल नो, जबरदस्त साईजचा दांडे आलाय आणि तो मयाला आला,
एक नंबर.
एक नंबर. चला याला मी बांधून घेतो आता. आणि याच दांड्याबरोबर आपलं जेवायचं काम नक्की झालं. मयाने पगोली उचलली आणि त्या पगोलीमध्ये हा दांड्या शिरलेला होता.
जाऊ मग.
बघा मुशीवरती चावा पकडलाय, त्याला मी बांधून घेतोय. सर्व खेकडे आपण बांधून घेतल्यात आणि ते खेकडे बांधल्यामुळे जास्त वेळ जिवंत राहतात.
हो, बरोबर पकडलं.
हा भारी साईज मायाचा खेकडा. आणि आता खेकडे पण खूपच झाले, आपल्याला जेवायचं काम झालंय. थोडा वेळ आपण थांबू आणि जाऊ मग घरी. खूप आणखी खेकडे आता समजणार नाही, पण घरी गेल्यावरती मी ते एका टोपामध्ये पालटी मारेल तेव्हा आपल्याला समजतील एकूण खेकडे. मग दशा दे बस आपण.
थोडा ठीक हो मजा.
हो.
मित्रांनो बघा, आणखीन एक मयाला छोट्या साईजचा खेकडा भेटलाय. हा आहे चांगला, घेऊ शकतो आपण, पण मी नाही घेत या साईजचे खेकडे, मी नाही घेत. खूप लोक आहेत ना ती याच्यापेक्षा छोट्या साईजचे खेकडे घेतात आणि त्याच्यामुळे खेकडे कमी भेटतात. सोड मया. मयाने आज 5-6 खेकडे सोडलेले आहेत. गेला खेकडा. चांगली शिक द्यायची. मित्रांनो आता सर्व पोगले आम्ही गोळा केलेले आहेत आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. आणि आजचे खेकडे बघा, घरी गेल्यावरती आम्ही सर्व ते दाखवू. पिशवीमध्ये आहेत. घरी गेल्यावर आपण पिशवी पलटी करू. आणि या आपल्या पोगले आहेत, सर्व चारा काढून घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत, म्हणजे ते पोगल्यांचा वास येणार नाही. आता आपण जाऊ घरी. माझ्या मजा आली ना आज?
मजा मस्त.
आज लहान खेकडे खूप भेटले, बारीक बारीक होते आणि ते सर्व आम्ही सोडून दिले. खूप लोक बारीक बारीक खेकडे घेतात आणि त्याच्यामुळे नंतरला खेकडे भेटायचे खूप कमी होतात. तर हे नाही करायला पाहिजे. आपल्याला समजते ना, लहान आहे तर तो सोडून द्या. चला आता घरी भेटू. मित्रांनो आता खेकडे पकडून मी घरी आलो आहे आणि हे बघा आपले आजचे खेकडे. टोपामध्ये आता पलटी करू. एकूण खेकडे किती भेटले ते बघू मग. बघा मित्रांनो आजचे आपले खेकडे कडक साईजचे, सर्व मोठे मोठे आहेत. सर्व मोठ्या साईजचे आपल्याला खेकडे भेटले आहेत. 3 4 5 6 7 8, 8 खेकडे आहेत, पण मोठे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जेवायचं काम तर झालेलं आहे. 8 खेकड्यांमध्ये आपलं जेवायचं काम झालं आहे. आणि हे खेकडे आपण सुताने बांधलेले आहेत, त्याच्यामुळे हे खेकडे 2 दिवस आरामात जिवंत राहू शकतात. मस्त आहेत. जास्त खेकडे याच्यामध्ये मोठ्याच साईजचे आहेत आणि बारीक खेकडे पण आपल्याला भरपूर भेटले होते, तर ते सर्व बारीक खेकडे आम्ही सोडून दिले. आणि तुम्हाला भेटले ना तर तुम्ही सुद्धा नक्की सोडून द्या. तर मित्रांनो तुम्हाला आजच्या पोगलीने खेकडे पकडले कसे वाटले आणि मुशी हा चारा तुम्हाला कसा वाटला? मुशी हा चारा एकदम चांगला आहे, कारण याचा वास भरपूर येतो आणि हा चारा जास्त वेळ टिकतो सुद्धा. तर याचे 2 फायदे आहेत आणि त्याच्यामुळेच मी जमेल ना तर मुशीचे चाराच वापरतो. जर ऑप्शन नसेल, मुशीचा चारा आपल्याजवळ नसेल तरच आपण कोंबडीच्या पायांचा वापर करून खेकडे पकडतो. मित्रांनो तुम्हाला आजचे खेकडे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.